नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की 10-26-26 खताविषयी थोडक्यात आपण माहिती घेणार आहोत की 10-26-26 खताचे फायदे काय आहेत आणि त्याच्यात कोणत्या प्रकारचे मुख्य घटक आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला नवीन असणार तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच शेतकरी मित्रांनो, कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी डाउनलोड करा अमृत पॅटर्न शेती ॲप. ॲपमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे सुरुवातीपासून शेवटपर्यंत. तर डाउनलोड करून तुम्ही ह्या पद्धतीचा फायदा घेऊ शकता. चला तर शेतकरी मित्रांनो, बघूया आपण 10-26-26 खताविषयी थोडक्यात माहिती. शेतकरी मित्रांनो, 10-26-26 म्हणजेच NPK, त्याचे मुख्य फायदे म्हणजे N म्हणजे नायट्रोजन, P म्हणजे फॉस्फरस, K म्हणजे पोटॅशियम असा त्याचा अर्थ होतो. नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम. त्याचे मुख्य फायदे बघायला गेलं तर महत्त्वाच्या पोषक तत्वांचे इष्टम मिश्रण, तसेच पिकाची जलद वाढ होण्यास मदत होते आणि उत्पन्न वाढवते असे त्याचे फायदे आहेत. तसेच पोषक तत्वाची उपलब्धता सुधारते आणि पोषक तत्वांच्या नुकसानीचे प्रमाण कमी होते. पीक उत्पादनात 10 ते 15% वाढ होते. मातीची जडणघडण आणि पोषण धारण क्षमता वाढते. तसेच वनस्पतीच्या वाढीसाठी आवश्यक सेंद्रिय कर्ब आणि खनिज पदार्थाचे समृद्ध पोषण म्हणून काम करते. तसेच 10-26-26 हे काय आहे आणि पीक पोषण करण्यास कशा प्रकारे मदत करते? स्मार्टेक म्हणजे 10-26-26 हे स्मार्टेक तंत्रज्ञानाचा वापर करून विकसित केलेल्या महादानाच्या पोर्टफोलिओमधील एक नाविन्यपूर्ण खत आहे. उच्च पोषणयुक्त असलेले कॉम्प्लेक्स NPK खत बेसल डोससाठी आदर्श कार्यक्षम मुळांची वाढ करते. तसेच शेतकरी मित्रांनो, लवकर पिकांची वाढ होऊन भरपूर पीक देते. तसेच अमोनियाकल नायट्रोजन दीर्घकाळ कालावधीसाठी उपलब्ध होते, त्यामुळे पीक नेहमीसाठी म्हणजे शेवटपर्यंत हिरवगार राहण्यास मदत करते. तसेच यामध्ये कोणते पोषणद्रव्य आहे? याच्यात पोषणद्रव्य मी तुम्हाला म्हणजे आताच सांगितलं, नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम हे यामध्ये पोषणद्रव्य आहे. तसेच शेतकऱ्यांना हे जे खत आहे 10-26-26 हे कशा प्रकारे फायदा करून देते? पूर्णपणे पाण्यात विरघळणाऱ्या स्वरूपाचे फॉस्फरस, ज्यामध्ये पिकाची गुणवत्ता आणि उत्पादन वाढण्यास मदत करते आणि तीव्र प्रमाणात पोटॅशियमचा समावेश आहे, जे वनस्पतीमध्ये रोग प्रतिकारशक्ती निर्माण करण्यास मदत करते. मातीची पोत सुधारते. मजबूत मुळांच्या माध्यमातून वनस्पतीच्या पोषण शोषण्याची क्षमता सुधारते. तसेच शेतकरी मित्रांनो, निरोगी पिकाच्या वाढीसाठी आवश्यक असलेले पोषक तत्वे शोषून घेण्याची प्रक्रिया वाढवते. तसेच शेतकरी मित्रांनो, शेतकरी हे कोणत्या पिकात वापरू शकतात?
तर हे ऊस झालं, कापूस झालं, भुईमूग, सोयाबीन, द्राक्ष, डाळिंब, केळी, भाजीपाला, कडधान्य पिकं हे संपूर्ण पिकामध्ये वापरू शकता. तर 10-26-26 हे जे खत आहे हे पीक उत्पादन 10 ते 15% म्हणजे वाढवते आणि मातीचा जो पोत असतो तो कायमस्वरूपी टिकवून ठेवते. पीक शेवटपर्यंत हिरवेगार असते. आणि हे जे खत आहे हे पोषण क्षमता म्हणजे वाढवून मातीत कॅल्शियमच्या प्रवेशास आणि ठेवण्यास म्हणजे प्रोत्साहन देते. तसेच 10-26-26 खतामध्ये म्हणजे कोणते घटक आहेत? तर 10-26-26 खतामध्ये 10% नत्र आहे, 26% स्फुरद आणि 26% पालाश आहे. तर असे मुख्य तीन अन्नद्रव्ये पिकाला लागणारे खतांमध्ये उपलब्ध आहेत. तसेच फळ पीक असतील, भाजीपाला वर्गीय असतील किंवा नगदी पीक असतील, या पिकांसाठी बेसल डोस म्हणून आपण दाणेदार खतांचा वापर करत असतो. खतांची निवड जर योग्य झाली तर आपल्याला उत्पादन नक्कीच वाढ होते. तर त्यामध्ये जे 10-26-26 खत आहे ते खूप सुरुवातीपासून शेवटपर्यंत खूप बेस्ट आहे. तर हे जे 10-26-26 खत आहे हे झाडाला अधिक फुटवे आणते, तसेच हिरवेगार आणि टवटवीत ठेवण्यास मदत करते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला 10-26-26 खताविषयी म्हणजे हे माहीत असणं खूप गरजेचं आहे. तर कशी वाटली माहिती? लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. धन्यवाद.